बघा, यक्सचा घातांक 4 वजा वायचा घातांक 4 बराबर 15, तर यक्सचा घातांक 4 अधिक वायचा घातांक 4 बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा असेल, लक्ष द्या. इथं यक्सचा घातांक 4 वजा वायचा घातांक 4 बराबर या पदावलीची या समीकरणाची किंमत 15 असं गणित म्हणते. म्हणून लेकरांनो इथं यक्स ची किंमत 2 आणि या y ची किंमत 1 आहे असं मनाशी गृहीत धरा. आता या यक्स आणि y च्या गृहीत धरलेल्या किमती प्रस्तुत पदावलीत टाका. जसं की यक्सचा घातांक 4 वजा y चा घातांक 4, गणित म्हणते उत्तर 15. इथं यक्स म्हणजे 2, यक्सच्या ठिकाणी 2 घातांक 4 वजा y म्हणजे 1, yच्या ठिकाणी 1 घातांक 4, 2चा घातांक 4 म्हणजे 2चा 4 वेळा लेकरांनो गुणाकार. ओके, इथं वजा चिन्ह, 1चा घातांक 4 म्हणजे 1चा 4 वेळा गुणाकार, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून बेदोनी 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16. इथं वजा चिन्ह, 1 गुणिला 1 1, 1 गुणिला 1 1, 1 गुणिला 1 1, हे वजा 1 आणि याचं उत्तर 15. गणित सांगते त्याप्रमाणे इथं येताना दिसते. म्हणजे हे क्लिअर झालं की यक्स ची किंमत 2, y ची किंमत 1. या क्लुप्तीनुसार इथं यक्स चा घातांक 4 अधिक y चा घातांक 4 बराबर किती असा प्रश्न विचारला. यक्स म्हणजे 2, अर्थात यक्सच्या ठिकाणी 2 आणि घातांक 4, y म्हणजे 1, yच्या ठिकाणी 1 आणि घातांक 4, 2चा घातांक 4 म्हणजे 16, हे आम्हाला माहित झालं. म्हणून 16 आणि एकचा घातांक 4 म्हणजे एकच, लक्षात घ्या. आणि ही बेरीज म्हणजे काय तर 17. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, घातांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.